घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये जानकी पूजा करत असते. जोगतीण तिला सांगत असते, तुझा भूतकाळ तुझ्या मागे आलेला आहे. हा भूतकाळ तुला बरंचसं काही देऊन जाणार आहे, तुझं बरंचसं काही घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे तुला सावध राहायला पाहिजे. तुझ्या भूतकाळातल्या अनेक गोष्टी तुझ्यासमोर येणार आहेत. दुभंगलेली दोन तुकडे जोडले जाणार आहेत आणि त्यानंतर सत्य तुझ्या समोर येणार आहे. जानकीला या सगळ्या बोलण्याचा काहीच अर्थ लागत नसतो. तिला कळतच नसतं की नक्की जोगतीण ही कशाबद्दल बोलते, काय बोलते, कसला भूतकाळ. आणि जानकी विचार करायला लागते आणि त्याच वेळेला जोगतीण सांगते, आत्तापर्यंत ज्या गोष्टीचा तू शोध घेत होतीस ती गोष्ट तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि ज्या गोष्टीला तू संकट समजतेस ते संकट नाही तर तुझ्यासाठी सत्य शोधण्याची एक संधी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी विचार करायला लागते, नक्की काय म्हणायचं आहे जोगतिणीला. तोपर्यंत तो तुकडा उडत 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 आता लतापर्यंत येऊन पोहोचलेला असतो. तो तुकडा लताला भेटतो आणि इकडे जानकीला जोगतिणीचे शब्द कानामध्ये घुमत असतात. नक्की काय अर्थ आहे याचे ती धागेदोरे लावत असते. तोपर्यंत तो तुकडा उडत लताकडे येतो. लता तो तुकडा उचलते. लगेचच तो तुकडा ती ओळखते, कारण त्याचा अर्धा तुटलेला फोटो हा लताकडे असतो. आणि त्यानंतर ती विचार करते, हा तर फोटो माझा आहे, या फोटोतली बाई तर मी आहे. असा विचार करत आता लता ताबडतोब ताबडतोब तो फोटो घेते आणि आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती आपली पर्स काढते. पर्स काढल्यावरती त्याच्यामध्ये जपून ठेवलेली आपल्या मुलीची शेवटची आठवण, ती आठवण ती काढते आणि त्यानंतर मग आता दोन्ही तुकडे जोडते. ज्या वेळेला ती दोन्ही तुकडे जोडते तोपर्यंत जोगतीण इकडे जानकीला छानपैकी आता सगळं समजवून सांगत असते, विधी कसे करायचे, काय करायचे आणि या गोष्टी सांगत असताना भूतकाळाचे अनेक उलगडे ती करत असते आणि कसा येणार समोर भूतकाळ हे सांगत असताना जानकी थोडीफार हादरते. इकडे तोपर्यंत लताने दोन्ही तुकडे मॅच केलेले असतात आणि तुकडे मॅच करून लता आता पाहायला लागते, ही तर माझी मुलगी आहे. मी तर हा फोटो मधुभाऊंच्या इकडे दिला होता आणि माझ्या मुलीला सुद्धा आता मी मधुभाऊंच्या इथे सोडून आले. म्हणजे म्हणजे माझी मुलगी या घरात आहे. ती या घरात कशी आली? ती कोण आहे? ती कुठे असेल? मला हे सत्य शोधायलाच पाहिजे. नाही नाही, माझी मुलगी इथे मला सापडेल हे मला वाटलं पण नव्हतं. असं म्हणत दोन तुकडे जोडत आता लताला सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. पण प्रश्न हा असतो की माझी मुलगी आहे तरी कोण? आणि नेमकं ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि लता विचार करत असते, माझी मुलगी जर का या घरामध्ये आहे तर कुठच्या तोंडाने मी तिच्या समोर जाऊ? मी इथे इकडे आता मी आलेली आहे ऋषिकेशची आई पार्वती बनून आणि कुठच्या तोंडाने तिला सांगू की मी इथे तुझी आई आहे? आणि मग ती मला विचारेल की इतकी वर्ष तू कुठे होतीस, इतकी वर्ष का नाही मला भेटायला आलीस, इतक्या वर्षात का माझ्यापासून लपून राहिलीस आणि जर का इतकी वर्ष आली नाहीस तर आत्ता तू इथे येऊन काय करतेस? असं जर का माझ्या मुलीने मला विचारलं तर मी काय सांगणार आहे तिला? नाही नाही, मला हे सगळं सत्य आता काय आहे हे जाणूनच घ्यायला पाहिजे. त्यासाठी माझी मुलगी कोण आहे हे मला जाणून घ्यायला पाहिजे. असं म्हणत इकडे आता लता विचार करत असते आणि तेवढ्यात जोगतीण सांगत असते, तुझा भूतकाळ हा तुझ्यासाठी या घरामध्ये आलेला आहे आणि त्या भूतकाळामध्ये जाऊन तुला अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. इकडे तोपर्यंत लता आता सांगत असते, काही झालं तरीसुद्धा माझी मुलगी कोण आहे हे या घरामध्ये मला शोधून काढायला पाहिजे. देवा, काय अजब न्याय केलेला आहेस तू. जर तू मनाने ठरवलेलंच आहेस की मला माझ्या मुलीची भेट घडवून द्यायची, म्हणूनच तर का तू मुद्दामच हे सगळं घडवून आणलेलं आहेस. नियतीने मला इथे आणलंय माझ्या मुलीची भेट घडवून यायला आणि आता मला माझ्या मुलीची भेट घडवून येण्यापासून कुणीही थांबवू शकत नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा आज मी माझ्या मुलीला शोधून राहणारच. या घरात असलेली माझी मुलगी मधुभाऊंच्याकडून इकडे कशी काय आली? मधुभाऊंच्या आश्रमातून या मुलीला इकडे कुणी आणलं? हे सगळं मला शोधून काढलंच पाहिजे. असं म्हणत लता आता त्या मोहिमेवरती लागते. पण ऐश्वर्याने हे ऐकल्यामुळे ऐश्वर्याचे धाबे चांगलेच दणाणलेले असतात. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते आणि ऐश्वर्याला आता मात्र काही सुचत नसतं किंवा ज्या वेळेला हिला समजेल की आपली मुलगी जानकी आहे आणि तिच्याच विरोधात आपण हे सगळं करतोय, ती कशी काय आपली साथ देणार, असं म्हणत ऐश्वर्या गडबडते. त्यानंतर लता आता आपल्या मोहिमेला लागते. तो फोटो आपल्या पर्समध्ये ठेवते आणि ती मुलगी कोण आहे हे शोधायला लागते. तोपर्यंत सारंगला समजलेलं असतं की आता जानकी ही लताची मुलगी आहे, कारण ऐश्वर्या रूममध्ये येते आणि ती म्हणते, सारंग, खूप मोठा गोंधळ झाला. ज्या लताला आपण पार्वती म्हणून इकडे आणलंय ना, ती लता दुसरी तिसरी कुणी नसून ती आता जानकीची आई आहे. कारण मी तो फोटो ओवीने आपल्याला दाखवला होता बघा, हा माझ्या आईचा फोटो आहे अर्धा. तो आईचा फोटो दुसरा तिसरा कुणाचा नसून तो फोटो आहे तो म्हणजे जानकीचा आणि त्याचा अर्धा तुकडा आहे तो म्हणजे लताकडे. आणि लताने हे आत्ता दोन फोटो बघत असताना मी तिला पाहिलंय. यावरती सारंग म्हणतो, झालं, सगळं संपलं, म्हणजे ती लता आपल्यालाच घराबाहेर काढेल. असं म्हटल्यावर ती आता ऐश्वर्या म्हणते, का ती का आपल्याला घराबाहेर काढेल? त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच बोलायला लागतो सारंग, अहो असं काय करताय ऐश्वर्या, ती का नाही घराबाहेर काढणार आपल्याला? कारण ना तिला ज्या वेळेला समजेल की आपण जानकी वहिनीच्या विरोधातच तिचा वापर करतोय किंवा जानकी वहिनीच्या विरोधातच आपण या सगळ्यामध्ये आता तिला यूज करतोय, त्यावेळेला ती आपल्या मुलीच्या बाजू ठामपणे उभे राहील ना. ती आपल्या मुलीच्या बाजूने उभी राहील, आपल्या बाजूने का उभी राहील? तुम्हाला समजतंय का ऐश्वर्या? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग, हे सगळं जर का टाळायचं असेल तर माझ्याकडे एक खूप मोठी युक्ती आहे. यावरती सारंग म्हणतो, युक्ती? कसली युक्ती? यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणायला लागते, सारंग हे बघा, जसं जसं मी सांगते तसं तसं आपण करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या पण हे सगळं कसं शक्य आहे? ऐश्वर्या म्हणते, हे सगळं केलं नाहीत ना तर आपल्याला खूप मोठ्या संकटाला सामोरं जायला लागेल आणि मग मग आपल्याकडे काहीही ऑप्शन असणार नाहीये. हे सगळं केलं तर आणि तरच आपण आता त्या लताचा आपल्या बाजूने वापर करू इच्छितो किंवा वापर करू शकतो. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सारंगला आपल्या डोक्यातील प्लॅन सांगते. तोपर्यंत जानकी बाहेर आलेली असते आणि बाहेर आल्यावरती ती म्हणते, काय गं ओवी, तू इकडे का बसलेली आहेस? यावरती ओवी सांगते, अगं आई काय सांगू तुला, माझ्याकडून खूप मोठा गोंधळ झालाय. त्यावरती जानकी म्हणते, काय झालंय तरी काय? त्यावरती ओवी सांगायला लागते, अगं आई तू मला तो फोटो दिला होतास ना, आता खूप जोराचा वारा आला आणि वारा आल्यावरती तो फोटो ना तिकडून निघून गेला, म्हणजे कुठे हरवला कळलंच नाही. यावरती जानकी म्हणते, काय, तो माझा फोटो, तो माझ्या आईसोबतचा माझा शेवटचा फोटो? यावरती ती सांगते, हो आई, अगं तोच फोटो मी कोलाज करत होते आणि त्याच वेळेला अचानकपणे वारा आला, वारा आल्या तो फोटो कुठेतरी गेला निघून, मला खरंच खूप वाईट वाटते. जानकी म्हणते, अगं असं कसं, तो माझ्या आईची शेवटची आठवण होती, तू कसं काय हा फोटो आता घालवू शकतेस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच जानकी रडायला लागते, म्हणजे तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. त्यावरती लगेचच ओवी सांगायला लागते, आई तू काळजी करू नकोस, आपण तुझा फोटो शोधूया. असं म्हणत जानकी आणि ओवी दोघी जणी आता घरभर तो फोटो कुठे गेलाय कुठे गेलाय असं म्हणत फोटो शोधत असताना तो फोटो काही कुठे सापडत नसतो. सगळीकडे म्हणजे आता सोफ्याच्या आड, डायनिंग टेबलच्या आड, जिथे कुठे फोटो मिळण्याची शक्यता तिथे तो फोटो शोधण्याचा दोघीजणी प्रयत्न करत असतात, पण काही तो फोटो भेटत नसतो. मग ज्या वेळेला तो फोटो भेटत नसतो त्यावेळेला आता इकडे जानकी खूपच उदास होते आणि उदास झालेली जानकी या सगळ्यामध्ये आता अस्वस्थपणे बाहेरच्या लॉनमध्ये येऊन फोटो शोधायला लागते. तोपर्यंत लता आता पर्स घेऊन बाहेर पडत असतानाच ती आता ओवीला म्हणते, काय गं ओवी, काय झालं? ओवी म्हणते, काही नाही, माझी एक वस्तू हरवलेली आहे, ती वस्तू मी आता शोधती आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, अगं कसली वस्तू सांग मला, मी तुला मदत करते. यावरती मग आता ओवी सांगते, नाही, तुमच्या मदतीची मला काही गरज नाहीये, तुम्ही हे शोधण्याची पण काही गरज नाहीये, मी माझी माझी गोष्ट शोधेन, तुम्ही जा बरं इथून. यावरती लता म्हणते, अगं असं काय करतेस, मी तुझी आजी आहे ना, तू मला सांग बरं, काय नक्की गोष्ट आहे? मी नक्कीच तुला मदत करेन आणि नक्कीच तुला या सगळ्यामध्ये मी आता सांगेन की ती गोष्ट कुठे आहे. यावरती ओवी म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही आजी पण नाही आहेत आणि तुम्ही गोष्ट पण शोधू नका. असं म्हटल्यावरती मग आता जानकी चिडते आणि ओवी, काय चाललंय तुझं? तुला कित्येक वेळा मी सांगितलंय की मोठ्या माणसांच्या सोबत आता असं बोलायचं नाही म्हणून. तुला काय झालंय? तू असं का करतीयस? असं म्हणत ती आता इकडे लगेचच ओवीला ओरडायला लागते. ज्या वेळेला ती ओवीला ओरडायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे जानकीला आता इकडे विचारायला लागते, लता काय ग, काय शोधताय तुम्ही? यावरती जानकी म्हणते, आहे एक गोष्ट, ती आम्ही शोधतोय. असं म्हणत ती लताला काहीच बोलत नाही आणि ओवीला घेऊन आता बाहेर जाते. ओवीला घेऊन बाहेर गेल्यावरती दोघीजणी लॉनमध्ये ती गोष्ट शोधायला लागतात. लताला कळत नाही की नक्की ह्यांचं काय चाललंय, या दोघीजणी काय शोधतायत. आणि ती आता लता तिकडेच उभी असते, विचार करत असते आणि तिला विचार करायला उसंत मिळेपर्यंतच इकडे आता ऐश्वर्याचं नाटक सुरू होतं. ऐश्वर्या आणि सारंग आता इकडे पायऱ्यांवरून खाली खाली येत असतात आणि ऐश्वर्या रडत रडत खाली येते. तोपर्यंत जानकी आता गार्डनमध्ये आलेली असते. गार्डनमध्ये गाडीच्या मागे, झाडाच्या मागे, कट्ट्याच्या मागे कुठेतरी धुळीने उडाल्यामुळे किंवा हवेने उडाल्यामुळे तो फोटो गेलाय का असं म्हणत दोघेजणी तो फोटो शोधत असतात. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या रडत रडत खाली येते. तिच्या मागून सारंग रडत तिला समजवत खाली येतो आणि ऐश्वर्या, ऐश्वर्या थांबा, काय करताय, कुठे चाललाय तुम्ही, अहो असं काय करताय, असं म्हणत तिच्या मागे मागे येत असतो. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला सांगितलंय ना मी, मला ना त्रास देऊ नका, मला खूप त्रास होतोय या सगळ्यामध्ये. आता इकडे माझा माझा फोटो हरवलाय असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो तुमचा फोटो हरवलाय मला माहिती आहे. यावरती सारंग आता सांगायला लागतो, मला माहिती आहे तुमच्या आईची ती शेवटची आठवण होती, पण हे बघा असेल तो फोटो कुठेतरी. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, कुठे आहे तो फोटो? नाही नाही, मला माझा फोटो पाहिजे, मला माझा फोटो पाहिजे. असं म्हटल्यावर ती लताचे डोळे चमक. लता विचार करायला लागते, काय ऐश्वर्याला, ऐश्वर्याचा आहे तो फोटो? नाही नाही, नक्की काय सत्य आहे या सत्यापर्यंत आता इकडे मला पोहोचलंच पाहिजे. आणि त्यामुळे त्यामुळे आता ती लगेचच ऐश्वर्याच्या मागे तिच्या रूमपर्यंत जाते आणि बघायला लागते नक्की ऐश्वर्याचं आणि सारंगचं काय बोलणं चाललंय. इकडे ऐश्वर्या रडत रडत आपल्या रूमच्या दिशेने जायला लागते. सारंग तिच्या मागोमाग जायला लागतो आणि त्यानंतर दोघंजण वाट पाहत बसतात कधी एकदा लता येते तिकडे म्हणून. आणि लता विचार करते, नाही नाही, काही जरी झालं तरी मला असं वाटते की ती मुलगी ऐश्वर्याच आहे का? पण ती मधुभाऊंच्या इथून इथे कशी आली? नक्की काय आहे? नक्की ती तोच फोटो शोधतीये का? काय सत्य आहे ते मला जाणून घ्यायला पाहिजे. असं म्हणत लता धावत पळत ऐश्वर्याच्या रूमच्या दिशेने जायला निघते. ऐश्वर्या आणि सारंग वाट पाहत असतात की लता कधी एकदा येते आणि लताला पाहिल्यावरती सारंग तिला इशारा करतो, ऐश्वर्या ऐश्वर्या आल्या आल्या लताबाई आल्या. लगेचच ऐश्वर्या डोळ्यामध्ये ग्लिसरीन टाकते आणि रडायला लागते, आई, माझी आईची शेवटची आठवण कुठे गेली? यावरती सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या नका रडू. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं कसं? माझ्या आईची ही एक शेवटची आठवणच माझ्याकडे होती. मधुभाऊंनी ती आठवण मला दिली होती. मधुभाऊ म्हटल्यावरती आता इकडे लताचे डोळे चमकतात आणि तिला वाटतं की नाही, 100% हीच आता आपली मुलगी आहे जी आपण मधुभाऊंच्या सुपूर्त केली होती. आणि त्यावरती आता सारंग म्हणतो, मला माहिती आहे ना तुम्हाला मधुभाऊंनीच हा फोटो दिला होता म्हणून. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो, आणि तो पण खूप उशिरा दिला. तुम्हाला माहिती आहे का सारंग, म्हणजे ना मधुभाऊंना मी विचारलं की माझी आई कुठे आहे, माझ्या आईच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, माझी आई तुम्हाला आश्रमात मला ठेवून का गेली? यावरती मधुभाऊ म्हणतात, तुझ्या आईच्या बद्दल मला बाकी काही माहीत नसलं तरी एक आठवण तुझ्या आईची माझ्याकडे आहे, ती मी तुला देऊ शकतो. असं म्हणत मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये मला तो फोटो दिला आणि त्यानंतर मग आता मी तो फोटो माझ्याकडे जपून ठेवला. त्याचा अर्धा तुकडा माझ्या आईकडे आहे, अर्धा तुकडा माझ्याकडे. मधुभाऊंनी मला सांगितलेलं की ज्या कधी वेळेला तुझी आईची तुझी भेट होईल किंवा भविष्यात कधी भेट झाली तर या तुकड्यावरून तुमची ओळख पटेल. असं म्हटल्यावर ती आता इकडे लता हादरते, म्हणजे ती मुलगी हीच. आता लताला पूर्णपणे विश्वास बसलेला असतो की नाही नाही, मला असं वाटतंय की हीच माझी मुलगी आहे. मधुभाऊंच्या सोबत सगळं हिला कसं काय माहिती, मधुभाऊंनी हिला इकडे कशी काय आणली, मला आता हिला सगळं सत्य सांगायलाच पाहिजे. असं म्हणत लता आता बाहेर ऐकत असते आणि त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, माझे पैसे गेले असते, माझे दागिने गेले असते, काहीही गेलं असतं, कॅश गेली असती तरी मला फरक पडत नाहीये, पण मला मला या सगळ्यामध्ये माझ्या आईचा फोटो हवाय, माझ्या आईचा फोटो हवाय. माझ्या आईची हीच एक शेवटची आठवण आता माझ्याकडे आहे आणि तीच जर का आठवण माझ्याकडून हरवली तर कसं काय होणार? नाही सारंग, मला तो फोटो पाहिजे. मला काय वाटतं माहिती आहे का, हे मुद्दाम जानकीचं कारस्थान आहे. ओवीने माझ्याकडून तो फोटो घेतला, ओवीने तो फोटो घेतला आणि त्यानंतर ओवीने तो फोटो घेऊन जानकीच्या मुळे, जानकीनेच तिला सांगितलं असणार की ही ऐश्वर्याची शेवटची आठवण आहे ना, मग त्या फोटोला खराब कर, म्हणून तिने हे सगळं सांगितलं असणार आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केला असणार. जानकी खूप डॅम्बिस आहे असं म्हणत ती आता वेड्यासारखी बोलत असताना मग आता लता विचार करते की नाही, काहीही झालं तरी माझ्या मुलीला मला सांगायलाच पाहिजे की तुझी आई जिवंत आहे, तुझी आई जिवंत आहे आणि तुझी आई या सगळ्यामध्ये तुला आता भेटायला इथपर्यंत आलेली आहे. असं म्हणत लता आता विचार करत असते की काही झालं तरीसुद्धा मी हिला सांगायलाच पाहिजे. कसं सांगू, काय सांगू असा लता विचार करत असताना मग आता ऐश्वर्या सांगत असते, सारंग मला तो फोटो माझ्या हातात पाहिजे, कारण काहीही झालं तरी माझ्या आईने ती मला शेवटची आठवण ठेवून गेलेली आहे. उद्या भविष्यात माझी आई जर का मला भेटली तर मी तिला काय सांगणार आहे, तिला काय सांगणार आहे की माझा फोटो कुठे आहे? आणि असं म्हणत ऐश्वर्या रडायला लागते. लता आता आतमध्ये एंटर करते आणि त्यावेळेला ती सांगायला लागते, ऐश्वर्या यावरती ऐश्वर्या म्हणते, लताबाई, लताबाई, तुम्ही आत्ता इथून निघ. मला खरं तर तुमच्याशी आत्ता काही बोलायचं नाही आहे. मी ना खूप वेगळ्या विषयावरती आहे. तुम्ही उगाचच इथे थांबू नका आणि स्वतःला पण त्रास करू नका आणि मला पण त्रास करून घेऊ नका. यावरती आता इकडे लता म्हणते, अगं ऐक तरी, मी तुला काहीतरी सांगायला आले. यावरती ऐश्वर्या म्हणते, लताबाई, पैशाची व्यवस्था झाली की मी तुम्हाला कळवेन, ते पैसे मी तुम्हाला देईन. तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? लता म्हणते, मी पैशासाठी सुद्धा आलेली नाही आहे. त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, लताबाई, तुमचं काय काम आहे इथे येण्याचं मग? यावरती लता सांगते, तू जी गोष्ट शोधती आहेस ना ती माझ्याकडे आहे. ऐश्वर्या म्हणते, लताबाई, तुम्हाला माहिती तरी आहे का मी काय शोधते ते? काय बोलताय तुम्ही? यावरती लता म्हणते, हो मला माहिती आहे तू काय शोधतेस ते. ऐश्वर्या म्हणते, लताबाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, लताबाई, अहो खरंच नाही तुम्हाला माहिती मी काय शोधते. लता सांगते, तू हा फोटो शोधती आहेस ना? असं म्हटल्यावरती ऐश्वर्याला आश्चर्याचा धक्का बसल्याचं नाटक करते. इकडे तोपर्यंत ओवी आणि जानकीला एक कागदाचा तुकडा सापडतो. त्यांना वाटतं की तो फोटो आहे, पण तो फोटो नसतो. मग जानकी पूर्णपणे हतबल होते, एका दगडाच्या इकडे बसते. तोपर्यंत आता इकडे लता फोटो काढून देते आणि ऐश्वर्या म्हणायला लागते, लताबाई, लताबाई, माझा हा फोटो देऊन तुम्ही माझ्यावरती इतके उपकार केलेत म्हणून तुम्हाला सांगू मी, माझ्या आईची ही शेवटची आठवण आहे आणि ही शेवटची आठवण मला जपून ठेवायची आहे. यावरती लता म्हणते, आणि जर का तुला तुझी आई भेटली तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय? त्यावरती लता म्हणते, हो, हा बघ या फोटोचा दुसरा तुकडा, हा तुकडा माझ्याकडे आहे. म्हणजे तुला समजतंय का की मी तुझी आई आहे? बरेच दिवस हा तुकडा मी जपून ठेवला, पण याचा दुसरा तुकडा तुझ्याकडे सापडेल असं मला वाटलं पण नव्हतं. असं म्हणत लताबाईंनी तो फोटो कंप्लीट केल्यावरती ऐश्वर्याला आश्चर्याचा धक्का बसला. असं ती म्हणते, तुम्ही माझी आई, तुम्ही माझी आई, असं म्हणत ती लताला मिठी मारते आणि आपला प्लॅन यशस्वी झाल्याचं विजय सेलिब्रेट करत असते मनातल्या मनात. तोपर्यंत इकडे ओवी सांगते, आई, ही तुझी शेवटची आठवण होती. माझ्या एका चुकीमुळे ही आठवण निघून गेली. तू ओरड, तू मार मला, हवे तर फटकव, पण ना अशी गप्प बसू नको. यावरती जानकी म्हणते, हो ग, ही माझ्या आईची शेवटची आठवण होती. याच्यामुळे भविष्यात कधी माझी आई मला दिसली तर मला भेटणार होती, पण आता ती सुद्धा आशा निघून गेले. पण ओवी, तू काळजी करू नको, जे नियतीच्या मनात असतं ना त्याच गोष्टी घडत असतात. इकडे आता लता सांगत असते, चल ऐश्वर्या चल, आत्ताच्या आत्ता जाऊन आपण खाली सांगूया की तू माझी मुलगी आहेस आणि मी तुझी आई. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही. असं म्हटल्यावरती लता आता गडबडते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, इथे कुणाला कळायला नको की आपण दोघीजणी मायलेकी आहोत, कारण हे जे काही नाटक चाललंय हे नाटक असं चालू ठेवावं लागणार. ऐश्वर्याला फक्त आणि फक्त लताचा वापर करून घ्यायचा असतो आणि त्यामुळे आपण आई आणि मुलगी आहोत हे नाटक कोणाच्या समोर आलं नाही पाहिजे, ते आपल्याला लपवून ठेवलं पाहिजे. लताला खूपच वाईट वाटतं आणि ती रडायला लागते आणि बाहेर येऊन बसते. तोपर्यंत जानकी येते, घ्या चहा घ्या आणि रडताय का तुम्ही? यावरती लता म्हणते, काही नाही ग. यावरती जानकी सांगायला लागते, खोटारड्या माणसाला जेव्हा पश्चाताप होतो ना तेव्हाच त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तुमचं नक्की काय झालंय, तुम्हाला कुठची गोष्ट हे झाले असं म्हणत जानकी आता लताकडे पाहते आणि तुम्हाला काय वाटलं मला समजणार नाहीये का, मला सगळ्या गोष्टी समजल्यात असं पण म्हणते. आता जानकीला नक्की काय समजलंय, ऐश्वर्याचं हे नाटक कुठपर्यंत चालणार आणि लताला ऐश्वर्या नाही तर जानकीच आपली मुलगी आहे या सत्याचा कसा कधी कुठे उलगडा होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.